आणि सुरेश भटांची ती गझल मी आजवर वरवर कानानं ऐकत होतो, त्यातल्या त्या ओळींचा अर्थ त्या दिवशी काळजाला भिडला. जाळले गेलो तरी सोडले नाही तुला, कापले गेलो तरी तोडले नाही तुला, घे उद्ध्वस्त झालेल्या घरांची भीमराया घे तुला या लेकरांची वंदना. ही उद्ध्वस्त झालेली घरं आहेत म्हणून देश जिवंत आहे साहेब, नाहीतर कधीच संपलं असतं. या असल्या RSS फिरेसन असल्या किती लाखोनं जरी पाली आल्या तरी एक आंबेडकरवादी उभा राहिला ना चौकात तरी सगळं जळून राख होईल, एवढी ताकद आंबेडकरी चळवळीमध्ये आहे.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
कविता आहे कांबळेची आणि तमाम इथं कांबळे जो आहे चळवळीतला कार्यकर्ता त्याच्यासाठी कविता आहे. हा पुस्तक वाचलेला कांबळे पुरोगामी आहे, हा एका जातीतला नाही, तो सगळीकडे भेटतो. हे आमचा कांबळे लय हुशार, हे कधीच नाही रडला, नुसताच काढला आ करून. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. हा आंबेडकरवादी कांबळे. मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. म्हणून कांबळेला मास्तरनं असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा कांबळे वयात आला, कांबळे विशीत आला, कांबळे मिशीत आला आणि कांबळे गुलाबी झाला. कांबळे प्रेमात पडला. तिनं विचारली त्याची जात. कांबळे म्हणला, वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग माणूस माझी जात असं म्हणणारी या देशात एकच जात. तिनं बरोबर ओळखली आपली जात. आणि मग तिनं बी कांबळेला गार्डन मध्ये नेऊन असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणाले मुहूर्त पहा.
कांबळे म्हणला पटत नाही, फुले वाचा. नातेवाईक म्हणले सत्यनारायण. कांबळे म्हणला जमत नाही, बाबासाहेब वाचा. भावकी म्हणली जागरण गोंधळ बोकाड तरी का. कांबळे म्हटला पटतच नाही, गाडगे बाबा वाचा. मग घरच्यांनीच दार लावून कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा, मी खरं सांगू, इथं जेवढे आल्यात ना ती अशी तुडवलेलीच आलेली भावकीनं, नातेवाईकांनी. आणि घरी जाऊन यांनी जरी सांगितलं भावकीला मी विहारात कार्यक्रमाला गेलो होतो, ती आपल्याला येड्यात काढते, येडा होते. मग कांबळे चळवळीत आला आणि चळवळीचा सगळा इस्कूट बघितला, गटतट दिसले, RPI A B C D. आता 2025 संपेपर्यंत ते झेडपर्यंत जाईल आणि झेड संपले की रोमन आग सुरू करतील, पण गट निघणार ही 100%. कांबळेला वाईट वाटलं आणि कांबळे सर्वांना वाटला सगळ्यांनी एकत्रित या, बाबासाहेब समजून घ्या, चळवळ मोठी करा. ते वैतागले लोक. मग शेवटी सगळी एकत्रित आले आणि मग आपल्याच लोकांनी आपल्याच कांबळेला असा तुडवला असा. मग याच्या लक्षात आली तुडवायला एकत्रित आले. पण कांबळे नाही रडला, नुसताच काढला. हा, परवा कांबळेच्या मुलानं कांबळेला विचारलं, ते आता मोबाईलवर येड झाले, मोबाईल ते रील बघता बघता त्याला काहीतरी रील मध्ये दिसलं त्या मुलाला. आणि परवा कांबळेच्या मुलानं कांबळेला विचारलं की डॅडा, फुले शाहू आंबेडकर कोण डॅडा, संविधान काय भानगड. आता मात्र कांबळे पेटला, कारण गावभर पेरलं आणि घरातच उगवलं नाही, म्हणून कांबळेनं दार लावून पोरालाच असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे बी हुशार, तो डबल हुशार, तो दोनदा काढला आ आ करून. मग याच्या लक्षात आलं डीएनए मधनं ही डबल गेलं, पण विचार हे पुस्तकातून जाता. आणि आता कांबळे वेडा झालाय, व्यवस्थेनं वेडा ठरवलाय. कांबळे वेड्यांच्या दवाखान्यात आहे. कांबळे वेड्यासारखं मानवतेच्या घोषणा देतो, कांबळे वेड्यासारखं चवदार तळ्या ते रायगड्याची पायरी सांगतो, कांबळे वेड्यासारखं भीमराय ते शिवराय सांगतो, कांबळे वेड्यासारखं जय भीम म्हणतो. पण कांबळेच्या एका हातात कुठल्या रंगाची चिंधी नाही. कांबळेच्या हातात या देशाचा तिरंगा आणि मांडीवर संविधान कांबळेनं घट्ट आवळून ठेवलंय. पण डॉक्टर सुद्धा कांबळेला शॉक देऊन तुडवतायत, पण कांबळे नाही रडत, तो नुसताच कणतोय आ करून. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत चळवळ जिवंत राहणार आहे. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत बाबासाहेब जिवंत राहणार आहे. मित्रांनो, रजा घेताना एवढंच म्हणे, आभार वगैरे मानणार नाही, पण आभारांचे भार कशाला, सत्कारांचे हार कशाला, मनात हार कशाला, झुळझुळत्या या चळवळीच्या झऱ्याला आपल्याही जगण्याचं पाणी देत राहूया. मिनमिनत्या या पुस्तकांच्या दिव्याला आपल्याही वाचनाचा उजेड देत राहूया. आणि जोपर्यंत नागसेन बुक डेपो आणि सोमनाथ भोसले आणि त्यांचं कुटुंब आपल्या मनाला साथ घालत राहील, त्याला आयुष्यभर असाच प्रतिसाद देत राहूया. पुन्हा कधी अशा कार्यक्रमाला येताना माझी विनंती राहील, आपल्या नातवाला, मुलाला, सुनला, बायकोला आणि बाजूच्या शेजारच्याला इथं घेऊन येत चला आणि बरोबर नेमक्या RSS वाल्याला घेऊन येत चला. मी त्यानं 10 वर्ष केलेलं ट्रेनिंग इथं 2 तासात ती माणूस बनल्याशिवाय इथून जाणार नाही, एवढी खात्री मात्र या विहारातून मी देतो. या ठिकाणी.